धरित्री ची कहाणी. एका आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत असे. त्याची स्त्री धरित्री मातेचं चिंतन करी, वंदन करी, पूजा करी. धरित्री माय, तूच थोर, तूच समर्थ, काकणं भरलेल्या लेकी दे, मुसळ कांड्या दासी दे, नारायणासारखे 5 पुत्र दे, 2 कन्या दे, कुसुंबीच्या फुलासारखे स्थळ दे. असा वसा कधी घ्यावा? आखाड्या दशमीस घ्यावा, माघी तृतीयेला संपूर्ण करावा. 6 रेघांचा चंद्र काढावा, 6 रेघांचा सूर्य काढावा, 6 गायींची पावलं काढून त्यांची रोज पूजा करावी. संपूर्णाला घराची बालसून जेवू घालावी. कोश करा, पांढरा दोरा, चोळी पाळीचं वाण द्यावं आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफल संपूर्ण.